सच्चिदानंद सद्गुरु श्री देवेंद्रनाथ महाराज की जय. सद्गुरु श्री महेंद्रनाथ महाराज की जय. सद्गुरु श्री महेंद्रनाथ महाराज की जय.
स्वामी श्री राघवेंद्र
स्वामी श्री राघवेंद्रनाथ महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु श्री देवेंद्रनाथ महाराज की जय. रामचंद्र की
ड्रम पुढे मागं. ती बाटली बाटली आणा बाटली. ते कसं जात नाही.
सद्गुरु श्री महेंद्रनाथ महाराज की जय. सद्गुरु श्री महेंद्रनाथ महाराज की जय. सद्गुरु श्री महेंद्रनाथ महाराज की जय. सद्गुरु श्री महेंद्रनाथ महाराज की जय.
सद्गुरू श्री महेंद्रनाथ महाराज की जय.
वर एक मिनिट आणा बाजूला सगळेजण बाजूला त्यांना बाजूला.
ऐका ना.
सत्यम ॐ तस्मिन् भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूं भावं स्वाहं भावं जनावं तपावं सत्यम् ॐ तस्मिन् भर्गो देवस्य धीमहि देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूं भावं स्वाहं भावं जनावं तपावं सत्यम् ॐ तस्मिन् भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
सद्गुरु श्री देवेंद्रनाथ महाराज की जय. ओम स्वामी श्री राघवेंद्र महाराज की जय. चैतन्य कालिनाथ महाराज की जय. प्रभु रामचंद्र की जय. पवनपुत्र हनुमान की जय. माते महाकाली की जय. सद्गुरु महेंद्रनाथ महाराज की जय.
ॐ भूं भुवा ॐ स्वाहा ॐ महा ॐ जना ॐ तपा ॐ सत्यम् ॐ तस्मिन् भर्गो देवस्य धीमहि धियो नः प्रचोदयात्.
ओम ओम स्वाहा ओम स्वाहा ओम महा.
सद्गुरु श्री महेंद्रनाथ प्रभु रामचंद्र की.
सद्गुरु श्री महेंद्रनाथ महाराज की जय.
सद्गुरु श्री महेंद्रनाथ स्वामी श्री राघवेंद्रनाथ महाराज की जय. सद्गुरु श्री देवेंद्रनाथ महाराज की जय. प्रभु रामचंद्र की.
अरे नगर जिल्ह्यामध्ये वाळकी गावाची भक्ती पाहुनी, अरे नगर जिल्ह्यामध्ये वाळकी गावाची भक्ताची भक्ती पाहुनी, आणि महेंद्रनाथजी बाबा, अरे महेंद्रनाथजी महाराज बसले समाधी घेऊन, आणि बाबा माझे बसले समाधी घेऊन, आणि बाबा माझे बसले समाधी घेऊन, बाबा माझे बसले समाधी घेऊन, बाबा माझे बसले समाधी घेऊन, बाबा माझे बसले समाधी घेऊन. अरे वाळकी गावामध्ये भक्ती करे मला तुलुनी, वाळकी गावामध्ये भक्ती करे मला तुलुनी, महेंद्रनाथजी अन बाबा माझे हनुमंत बाबा बसले समाधी घेऊन, अन बाबा माझे बसले समाधी घेऊन, अरे बाबा माझे बसले समाधी घेऊन.
हे बाबा माझे बसले समाधी घेऊन, हे बाबा माझे बसले समाधी घेऊन, हे बाबा माझे बसले समाधी घेऊन.
आज संकटाला हाक मारता येता कधी मधी. महेंद्रनाथजी महाराज साक्षात भक्ताला दर्शन देणार म्हणून आज संकटाला हाक मारता येता कधी मधी, आणि महेंद्रनाथजी गुरु माझे घेतली समाधी.
महेंद्रनाथजी गुरु माझे घेतले समाधी, महेंद्रनाथजी गुरु माझे घेतले समाधी.
अरे महेंद्रनाथजी गुरु ध्यान घेतली समाधी, महेंद्रनाथजी गुरु ध्यान घेतली समाधी.
महेंद्रनाथजी गुरु त्याने घेतले समाधी, महेंद्रनाथजी गुरु त्याने घेतले समाधी.
अरे झोळी चिमटा कपाळाला भस्म लावूनी, अरे झोळी चिमटा कपाळाला रे भस्म लावूनी, आणि महेंद्रनाथजी अरे गुरु महाराज हनुमंत बाबा बसले समाधी घेऊनी, अन बाबा माझे बसले समाधी घेऊनी, अन बाबा माझे बसले समाधी घेऊनी.
हे बाबा माझे बसले समाधी घेऊन, हे बाबा माझे बसले समाधी घेऊन, हे बाबा माझे बसले समाधी घेऊन.
आज दिसेना रे महेंद्रनाथजी आमचं दुःखी झालं मना.
Voice call from K S O.
कार्यक्रमामध्ये महाराज तुमची आठवण येते म्हणून अहो दिसेना आम्हाला डोळ्यानं महेंद्रनाथजी महाराज, आमचे दुःखी झाले मन. तुमचं ध्यान समाधी का पाहून बाबा येत तुमचं ध्यान.
हे समाधी पाहून बाबा येत तुमचं ध्यान, समाधी पाहून बाबा येत तुमचं ध्यान.
आणि साऱ्याला रे जीव लावला तुम्ही देवावानी, बाबा समध्यांच्या काळजाला हुर लावून गेले आणि देवाचं रूप असताना अरे समध्याला रे जीव लावला तुम्ही देवावाणी आणि तुमची आठवण येता येत डोळ्याला हो पाणी.
तुमची आठवण येता येता डोळ्याला हो पाणी, तुमची आठवण येता येता डोळ्याला हो पाणी.
अहो तुमची आठवण येता येत डोळ्याला हो पाणी, तुमची आठवण येता येत डोळ्याला हो पाणी.
हे तुमची आठवण येता येता डोळ्याला हो पाणी, तुमची आठवण येता येता डोळ्याला हो पाणी.
आणि आमच्यावरून मायेचा व हात काढून आणि आमच्यावरून बाबा मायेचा हात काढून आणि महेंद्रनाथजी आणि बाबा माझे बसले समाधी घेऊन आणि बाबा माझे बसले समाधी घेऊन आणि बाबा माझे बसले समाधी घेऊन.
हे बाबा माझे बसले समाधी घेऊन, हे बाबा माझे बसले समाधी घेऊन, हे बाबा माझे बसले समाधी घेऊन.
अरे घेरे बाबा जवळ आता तुझ्या लेकराला बाबा रानामध्ये फिरणारे पाखरा आणि बाबा तुझ्या सावलीमध्ये आम्ही शब्द होतो, पण तू समाधी घेतली आणि आम्हाला तुम्ही सोडून गेले. म्हणून भक्तांच्या मनाला हुरहुर लागली. किसन भाऊ यांचं दोन मिनिटापूर्वी हे गाणं तयार केलेलं आहे. म्हणून अरे घेरे जवळ बाबा तू रे तुझ्या लेकराला आणि घेरे जवळ महेंद्रनाथजी बाबा जवळ तुझ्या लेकराला रांच्या पाखराला बाबा गाईच्या वासराला.
रंगा पाखराला बाबा गाईच्या वासराला, रंगा पाखराला बाबा गाईच्या वासराला,
अरे घेरे जवळ बाबा बाबा घेरे जवळ बाबा तुझ्या तुझ्या लेकराला, घेरे जवळ बाबा तुझ्या तुझ्या लेकराला आणि रांच्या पाखराला बाबा गाईच्या वासराला.
रंगा पाखराला बाबा गाईच्या वासराला, रंगा पाखराला बाबा गाईच्या वासराला,
अरे रांच्या पाखराला बाबा गाईच्या वासराला, रांच्या पाखराला रे बाबा गाईच्या वासराला.
रातच्या पाखराला बाबा नित्य भाकराला, रातच्या पाखराला बाबा नित्य भाकराला.
आणि डोळे आमचे सिनले तुमची वाट पाहुनी, आणि डोळे आमचे सिनले तुमची वाट पाहुनी. अन बाबा माझे महेंद्रनाथजी बाबा अन गुरु माऊली बसले समाधी घेऊनी. अन बाबा माझे बसले समाधी घेऊनी. अन बाबा माझे बसले समाधी घेऊनी.
हे बाबा माझे बसले समाधी घेऊन, हे बाबा माझे बसले समाधी घेऊन, बाबा माझे बसले समाधी घेऊन.
आणि गेले दिवस निघून जरी आमच्या उरल्या आठवणी, तरी आम्ही तुम्हाला कधी बाबा विसरणार नाही. आमच्या डोळ्यापुढे तुम्ही फिरत आहे. म्हणून जरी गेले दिवस निघून आमच्या उरल्या आठवणी, आणि आठवणी ठेवल्या बाबा हृदय साठवणी.
हे आठवणी ठेवल्या बाबा हृदय साठवून, आठवणी ठेवल्या बाबा हृदय साठवून.
आणि गेले दिवस निघून जरी उरल्या आठवणी, आठवणी ठेवल्या बाबा हृदय साठवणी.
हे आठवणी ठेवल्या बाबा हृदय साठवून, आठवणी ठेवल्या बाबा हृदय साठवून.
अरे भक्ताला रे हाक मारती देव घरी जाऊनी, आणि भक्ताला हाक मारती देव घरी जाऊनी. महेंद्रनाथजी अन बाबा माझे अन गुरु महाराज अन मंत माझे बसले समाधी घेऊनी. अरे बाबा माझे बसले समाधी घेऊनी. अन बाबा माझे बसले समाधी घेऊनी. हो
हे बाबा माझे बसले समाधी घेऊन, हे बाबा माझे बसले समाधी घेऊन, हे बाबा माझे बसले समाधी घेऊन.
आणि नको बसायाला पलग आणि गादी. वाळकी गावामध्ये भक्तजनांनी सांगितलं, बाबा गादीवरती बसा, पलगावरती बसा, पण खरोखर महेंद्रनाथजी महाराज बोलू लागले, बाबा आता खरोखर पलगाचा उपयोग नाही आणि गादीचा उपयोग नाही. म्हणून सर्वांच्या मनाला हुरूर लावणारे महेंद्रनाथजी महाराज यांनी समाधी घेतली. तेव्हा त्या भक्तांना हसून हसून बोलू लागले, बाबा या वाळकी गाव सोडून मी कुठे जाणार नाही, तुमच्या डोळ्यापुढे मी सदैव दिसणार. म्हणून शेवटी शेवटी आपली जायना रे बाबा, आणि महेंद्रनाथजी झाली आमची दैना दैना रे बाबा, आणि महेंद्रनाथजी झाली आमची दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा रायना रायना रे, झाली आमची दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा रायना रायना रे.
माझे रायना रायना रे, तुझ्या विना देवा माझा रायना रायना रे, देवाच्या नादी माझे रायना रायना रे, तुझ्या विना देवा माझा रायना रायना रे.
बाबा खरोखर सर्वांना मनाला हुरमुर लावणार आणि खरोखर भक्ताला दर्शन देणार म्हणून आज या ठिकाणी खरोखर आपण सांगितलं महेंद्रनाथजी महाराज यांच्या समाधी उत्सव सोहळा म्हणून तुम्हाला या ठिकाणी कार्यक्रमाला आमंत्रण केलं. म्हणून आणि महेंद्रनाथजी पडतो तुमच्या पाया पाया रे, आणि महेंद्रनाथजी पडतो तुमच्या पाया पाया रे, कार्य पाताळे केली माया माया रे, महेंद्रनाथजी पडतो तुमच्या पाया पाया रे, कार्य पाताळे केली माया माया रे.
तुझ्या पाया पाया रे, अरे पाताळ गेली माया माया रे, देवाची माझा करतो माया माया रे, अरे पाताळ गेली माया माया रे.
अरे गुरु महेंद्रनाथजी बाबा रुसवा तुमचा सोडा, आणि गुरु महेंद्रनाथजी बाबा रुसवा मनाचा रे सोड, तुझ्या विना अन्न पाणी लागे रे गोड.
तुझ्या विना अन्न पाणी लागे नाय गोड, तुझ्या विना अन्न पाणी लागे नाय गोड.
अहो तुझ्या विना रे अन्न पाणी लागे ना रे गोड, तुझ्या विना अन्न पाणी लागे ना रे गोड.
तुझ्या विना अन्न पाणी लागे नाय गोड, तुझ्या विना अन्न पाणी लागे नाय गोड.
अन डावना परी सुकली माझी काया काया रे बाबा, अन डावना परी सुकली माझी काया, महेंद्रनाथजी बाबा कार्य पाताळ केली माया माया रे.
पाताळ केले माया, माया रे, पाताळ केले माया माया रे.
अरे चुकला असल काही बाबा धरू नको राग, अरे चुकला असल काही महेंद्रनाथजी बाबा असा भरू नको राग, तुझ्या लेकराचा बाबा करू नको त्याग.
तुझ्या लेकराचा बाबा करू नको त्याग, तुझ्या लेकराचा बाबा करू नको त्याग.
अरे तुझ्या लेकराचा बाबा करू नको त्याग, तुझ्या लेकराचा बाबा करू नको त्याग.
तुझ्या लेकराचा बाबा करू नको त्याग, तुझ्या लेकराचा बाबा करू नको त्याग.
अरे काढू नको शिरावरली छाया छाया रे बाबा, अन काढू नको शिरावरली छाया अन छाया रे, कार्य पाताळ केली माया माया रे.
पाया पाया रे, पाताळ केले माया माया रे. बाबा पडले पाया पाया रे, पाताळ केले माया माया रे.
अरे तुझ्या विना रे महेंद्रनाथजी दुनिया वाटे सुनी सुनी रे बाबा, अरे तुझ्या विना रे महेंद्रनाथजी दुनिया वाटे सुनी सुनी, आणि वाळकी गावात आर्य बाबा तूच हाय धनी.
वाळकी गावात रे बाबा तूच हाय धनी. वाळकी गावात रे बाबा तूच हाय धनी.
अरे वाळकी गावात आर्य बाबा तूच हाय धनी. वाळकी गावात आर्य बाबा तूच हाय धनी.
वाळकी गावात रे बाबा तूच हाय धनी. वाळकी गावात रे बाबा तूच हाय धनी.
अरे महेंद्रनाथजी पडतो तुमच्या पाया पाया रे, कार्य पाताळ गेली माया माया रे. महेंद्रनाथजी पडतो तुमच्या पाया पाया रे, कार्य पाताळ गेली माया माया रे. तसे बाळासाहेब.